जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या व्हिडिओ म्हणजे लाईव्ह व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सध्याला काय झालेलं माहिती आहे का, सगळ्यांनी फॉर्म भरून झालेले आहेत, सगळ्यांनी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि आता परत प्रश्न पडायला सुरुवात झाली की सर मी अशा अशा ठिकाणी जर फॉर्म भरला तर मला ह्या ठिकाणी बदली करून मिळेल का, अंतर्गत बदली मिळेल का? जर मी लोहमार्गला फॉर्म भरला तर मला परत सिटीमध्ये येता येईल का? जर मी चालकला फॉर्म भरला तर मी परत जनरलला येऊ शकतो का? जर एखादा म्हणतो की मी सर या जिल्ह्यामध्ये मला फॉर्म भरायचा, मी किती वर्षानंतर मी माझ्या जिल्ह्यामधली बदली करून घेऊ शकतो? तर थोडक्यामध्ये सांगण्याचा मी फक्त आता प्रयत्न करणार आहे मित्रांनो की कोणत्या ठिकाणी कशी बदली होऊ शकते आणि कशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता, विनंती अर्ज, आणि त्या विनंती अर्जाचा कसाच प्रकारे तुम्हाला त्याचा फायदा होईल याबद्दलच मी थोडक्यामध्ये सांगण्याचा आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. थोडासा बॅकग्राऊंडचा नॉईस तुम्हाला येईल, तेवढं तेवढं ऍडजस्ट करून घ्या मित्रांनो, कारण की आपल्याला बॅकग्राऊंडचा नॉईसपेक्षा माहिती महत्वाची आहे. तर मित्रांनो, जर समजा तुम्ही काही भरपूर जण असे असतात की जे मुंबई पुणे शहरला गावाकडनं फॉर्म भरतात आणि त्यांना असं होतं की काही वर्षानंतर मी परत मला माझ्या माझ्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या माझ्या ज्या ज्या ठिकाणी ते राहतात त्या ठिकाणी ते बदली करून घेऊ शकतात. तर अशा ठिकाणी ते बदली करून घेऊ शकतात. जर तुम्ही SRPF ला फॉर्म भरलेला असेल तर SRPF ला साधारणतः 12 ते 15 वर्ष तुम्हाला SRPF ला तुम्हाला काढावे लागतात. आता काही ठिकाणी कसं आधी GR जो होता तो 12 वर्षाचा होता, नंतर आता 15 का 18 वर्षाचा आहे समथिंग. तर त्याच्या ते पूर्ण केल्यानंतर तुम्ही पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करून, म्हणजे अर्ज करताना सुद्धा त्या ठिकाणी तुमची त्या भरती निघणे गरजेचं आहे. जर त्या ठिकाणी भरती जर निघाली तरच तुम्ही त्या ठिकाणी जेवढ्या जागा निघलेल्या असतील, रिक्त झालेल्या असतील किंवा त्या ठिकाणी नवीन जागा झालेल्या असतील तर अशा ठिकाणी तुमचा अर्ज त्या ठिकाणी विचारात घेतला जातो. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट की जर समजा तुम्ही लोहमार्गला फॉर्म भरला तर लोहमार्गला सुद्धा तुम्ही तसंच आहे की तुम्हाला तुमचं स्थायित्व येणं गरजेचं आहे. स्थायित्व आल्यानंतर तुम्हाला ज्या जिल्ह्यात तुम्हाला बदली करून घ्यायची आहे त्या ठिकाणी तुम्ही ती बदली करून घेऊ शकता. म्हणजे स्थायित्व खूप महत्वाचं आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही अशा वेळेस बदलीचा अर्ज करता त्यावेळेस SRPF असेल तर त्यांना वर्षाचा क्रायटेरिया आहे, पण जर तुम्ही ह्याला भरलेला असेल लोहमार्गला तर त्या मात्र तुम्हाला स्थायित्व येणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात मुंबई शहरला जर तुम्ही भरती झालेला असाल तर अशा वेळेस मात्र तुमचं कुठल्या प्रकारचं मेडिकल कंडिशन असेल किंवा पती पत्नी मिलाप, जर ह्या ठिकाणी पती पत्नी समजा पुणे शहरची असेल, मुलगा मुंबईचा असेल तर ते पती पत्नी मिलाप जे आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही आपले ज्या ठिकाणी हवे आहेत म्हणजे मुलीकडे किंवा मुलाकडे, त्या दोन्हीकडे कोणत्याही ठिकाणी तुम्ही भरती झाल्या असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बदली करून घेऊ शकता. ही महत्वाची टीप आहे. जर तुमची मिसेस होणारे मिसेस किंवा होणारे मिस्टर हे जर सरकारी नोकरदार असतील तर त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी तुमची बदली करून घेऊ शकता. ठीक आहे. दुसरी गोष्ट महत्वाची अशी आहे की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की चालक भरती झाल्यानंतर तुम्हाला जनरलमध्ये जाता येतं का, हा प्रश्न मला माझे जेवढे मित्र जे आहेत ते पण विचारतात आणि त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे मित्रांनो की चालक जर तुम्ही भरती झालेला असाल तुम्हाला जनरलमध्ये सहसा येता येत नाही. त्यावेळेस मात्र तुम्ही आता भरपूर जण म्हणतात की सर मी याच्या आधी असं असं झालेलं आहे, ते चालकला आलेलं आहे, पण त्यांनी नवीन फॉर्म भरलेला आहे, नवीन त्या ठिकाणी एक्झाम दिलेली आहे, त्याच्यानंतर ते त्या ठिकाणी त्याचं सिलेक्शन झालेलं आहे, मग त्यांची फक्त चालक पासून जनरल ते केलेलं आहे. आता सध्याला जे अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे, तर त्याच्या मागणीचं काय उत्तर होईल किंवा त्याच्याबद्दल काय तोडगा निघेल त्या मागण्या आपल्याला अधिवेशनच्या काळामध्ये किंवा अधिवेशनच्या ज्यावेळेस मागण्याची सूची येते पूर्ततेची त्यावेळेस आपल्याला कळून जाईल की कोणकोणत्या मागण्या ज्या आहेत गेलेल्या आहेत त्यापैकी कोणत्या पूर्ण झालेल्या आहेत. पण चालक आतापर्यंत तरी आहे की चालक पदावर जर कोण भरती झालेला असेल तर त्याला सहसा जनरलमध्ये जाता येत नाही. आपण जे जनरलला भरती होतात त्याला ते चालकला जाऊन काही वर्ष चालक पदावरती कार्यरत करून परत ते आपापल्या जनरलला येऊ शकतात. पण चालक जर भरती झालेला असेल तर चालक तुम्हाला ठेवावं लागणार आहे. ठीक आहे, आता हा झाला मेन मुद्दा ज्या मी थंबनेल टाकलेला त्याबद्दलचा आहे. आता आपण बघूयात की ज्यांना कोणाला कमेंट पण सुरू झालेली आहे त्या कमेंटचं पण सांगतो की कुणाला काय अडचण आहे का. आम्ही कमेंट दिलेले पुणे शहरचं केव्हा चालू होईल? पुणे शहरचं चालू होण्यासाठी पहिल्यांदा पुणे महानगरपालिकेचे इलेक्शन होणं गरजेचं आहे. ते इलेक्शन जोपर्यंत पूर्ण होत नाही, त्याचा निकाल लागत नाही, तोपर्यंत पुणे शहरची जी जागा आहे किंवा जी एक्झाम होणार आहे ती पूर्ण म्हणजे पूर्वस्वात येणार नाहीये. त्याच्यासाठी तुम्हाला थांबावं लागणार आहे. जोपर्यंत इलेक्शन पूर्ण होत नाही तोपर्यंत ग्राउंड काही होऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे वेळ आहे, त्या वेळेचा सदुपयोग करा. ग्राउंडमध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला अडचणीत येत आहेत, ज्या गोळाफेक असेल, 100 मीटर असेल किंवा 1600 मीटर असेल, त्याच्याकडे जास्त फोकस करा. ठीक आहे. आणि परत एक प्रश्न असा की Pune city final cut off अंदाजे किती लागेल? तर फायनल कट ऑफ जो आहे ओपनचा नाही जरी म्हटलं तरी 43 ते 45 लागण्याची शक्यता आहे. कारण की पहिल्यापेक्षा आता सध्याला भरपूर मुलं जे आहेत ते खूप कॉन्स्टंटली अभ्यास आणि फिजिकल करतायत, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन तेवढ्याच प्रमाणात हाय गेलेलं आहे. जर ओव्हरऑल जर तुम्ही पाहायला गेलं तर कॉम्पिटिशन तेवढंच हाय गेलेलं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही कास्टमध्ये असाल, म्हणजे जे SCBC जरी असेल किंवा EWS असेल, SC ST असेल किंवा OBC असेल, ह्याच्यामध्ये सुद्धा जास्त काही फरक जाणवणार नाही. SC ST जरी ST जरी म्हटलं तरी सुद्धा ती 38च्या आसपास, 36-38 लागेल. आणि SC जर असेल तर 40च्या आसपास जाण्याची शक्यता आहे. OBC EWS ही सुद्धा 40, 41 किंवा 43च्या आसपास जाण्याची शक्यता आहे. ओपन मात्र एखाद्या वेळेस 45 पर्यंत सुद्धा जाऊ शकते. गेल्या वेळेस 41ला ओपनचं मेरिट क्लोज झालं होतं, काही ठिकाणी 41 झालं, काही ठिकाणी 43 झालं, पण यावेळेस मात्र पुणे शहरचं 43 ते 45च्या आसपास क्लोज होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं कॉन्स्टंटली तुम्ही तुमचे जे ग्राउंड आहे त्याच्याकडे फोकस करा, जेणेकरून तुम्हाला असं म्हणायचं नाही की मला ग्राउंडला 45 पडतात आणि लेखीला 85 पडतात आणि माझे टोटल एवढे होतात, मी भरती होऊ शकतो का? मित्रांनो, काही सांगता येत नाही. तुम्हाला कॉम्पिटिशन एवढं आता सध्याला वाढलेलं आहे. तुम्ही बघा, साधारणतः पुण्याला नाही म्हणत नाही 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 म्हणता म्हणता सुद्धा 2,19,000 फॉर्म आलेले आहेत. पुणे शहरासाठी 2,19,000 फॉर्म आलेले आहेत. म्हणजे सुरुवातीचे जे 25 दिवस होते त्या 25 दिवसामध्ये 80, 50, 60 हजार सुद्धा आकडा गेला नव्हता. पण शेवटचे जे 5 ते 6 दिवस होते आणि नंतरचे 7 दिवस जे वाढवले होते त्या 7 दिवसामध्ये आणि आधीच्या 5 दिवसामध्ये असे टोटल नाही जरी म्हटलं 10-12 दिवस जे मिळाले होते नंतरचे, त्यानंतरच्या 10 दिवसामध्ये भरपूर प्रमाणात हे पुणे शहरला फॉर्म आलेले आहेत. आणि त्यातल्या भरपूर जणांनी काय केलेलं आहे की ज्यांनी ज्यांनी मुंबईला फॉर्म भरले होते तर पुण्याला फॉर्म कमी आहेत, पुण्याला फॉर्म कमी आहेत ह्या हिशोबाने त्यांनी मुंबईचा फॉर्म त्यांनी कॅन्सल केला आणि परत पुण्याला फॉर्म टाकला. त्याच्यामुळं जे आम्हाला वाटत होतं की पुणे शहराला लाख 2 लाख फॉर्म येतील, तो आमचा अंदाज खरा ठरलेला आहे की 2,19,000 हा ग्राउंडला म्हणजे फॉर्म भरण्यात आलेला आहे टोटल पुणे शहरचं. मुंबई शहरचं पण लगभग सेमच आहे. मुंबई शहर, पुणे शहर, नागपूर शहर जे बिग सिटी आहेत, स्मार्ट सिटी, बिग सिटी जे आहेत त्या ठिकाणी जेवढ्या जास्त जागा तेवढ्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. मग साधारणतः 1733 जागा पुणे शहरासाठी असून त्याला लगभग 2,19,000 जागा म्हटलं तरी लगभग 110 पोरं जर ओव्हरऑल केलं की 100 प्लस पोरं एका जागेसाठी लढणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तयारी बघा तुमची कशी तुम्ही ठेवता त्यावरती डिपेंड असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण काय आहे. अजून किती दिवस भेटतील ग्राउंडसाठी? अजून नाही जरी म्हटलं तरी महिना आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्या महिन्याभरामध्ये तुम्ही कव्हर करून घ्या. जोपर्यंत महानगरपालिकेचे पूर्ण इलेक्शन लागून त्यांचा निकाल लागत नाही आणि निकाल लागल्यानंतर एक आठवडाभर गॅप पडल्यानंतर ग्राउंड सुरू होईल, त्यावर हिशोब तुम्हीच लावा की महानगरपालिकेचे इलेक्शन कधी होतील आणि कधी त्याच्यानंतर त्या गोष्टी होतील. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. ठीक आहे. दुसरा प्रश्न आहे असा आहे की मुंबई सर, मुंबईला जागा वाढणार आहात का? महत्वाचा प्रश्न आहे. सध्यालाच न्यूज व्हायरल होत आहे की साधारणतः 5 पोलीस स्टेशन त्या ठिकाणी वाढवण्यात आलेले आहे आणि काहीतरी 100-150च्या आसपास त्या जागा त्या त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत. तर अशा वाढलेल्या जागा ह्याच्या 3 शक्यता आहेत. पहिली शक्यता आहे की ही चालू जी भरती झालेली आहे त्या चालू भरतीमध्येच ते जागा ऍड करू शकतात. दुसरी शक्यता ही आहे की येणारी जी भरती होईल त्या येणाऱ्या भरतीमध्ये ते ऍड करतील. आणि तिसरी शक्यता आहे की काही काही जी मुलं जे वेटिंगला असतात, काही मुलं जे कुठले तर त्यांच्या केस संदर्भात ते अडकलेले असतात का, अशा ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी त्या जागा त्या भरून घेऊ शकतात. ही शक्यता आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे चालू भरतीमध्ये पण वाढू शकतात किंवा येणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा वाढू शकतात, किंवा जे बदली करून येतात सहसा मुंबईला जे तिथले रहिवासी मुलं आहेत त्याच ठिकाणी जाऊ शकतात. पण सहसा काही काही मुलं असे असतात की मुंबईमध्ये भरती होतात, नंतर काही वर्ष ते मुंबईमध्ये काम करतात आणि ज्यावेळेस ते मुंबई सोडून दुसऱ्या शहरामध्ये जातात त्यांना त्या ठिकाणी ड्युट्या करणं थोडंसं जड जातं, म्हणून ते परत आपल्याच मुंबई शहराला परत ते बदली करून घेतात. अशा वेळेस मात्र त्या जागा त्या ठिकाणी होऊ शकतात. ठीक आहे. आता विचारतात की तर ठीक आहे सर, सर जेल ड्रायव्हर पोलीस सगळ्यांमिळून मी ओव्हरऑल सांगितलेलं आहे 2,19,000 जे आलेले आहेत आणि जे 1733 जागा आहेत ते ओव्हरऑलच आहेत. टोटल जागा या पुणे शहराला 1733 जागा नाही आहेत, त्याच्यामध्ये चालकच आहेत, त्याच्यामध्ये बॅट्समन आहे, त्याच्यामध्येच कारागीर आहे, सगळ्या गोष्टी मिक्स केलेल्या असतात. पण सांगण्याची एक पद्धत असते, त्याच्यामुळे ते ओव्हरऑल सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. हा, SRPF चे ग्राउंड कधी सुरू होईल? ज्यावेळेस सिटीचं ग्राउंड आपलं सुरू होतं त्याचप्रमाणे SRPF सुद्धा ग्राउंड थोडंसं उशिरा सुरू होतं आणि त्याच्याच थोडंसं उशिरा आणखी चालकचं सुरू होतं. म्हणजे चालकचं थोडंसं सिटीपेक्षा थोडंसं उशिरा सुरू होतं. त्याच्यामुळे जरी कोणी चालकला फॉर्म भरलेला असेल तर त्यांना बाकींपेक्षा थोडासा जास्त वेळ मिळेल. पुणे शहर, मुंबई शहर गेल्या वर्षी काय आलं होतं, लगभग 3 ग्राउंड होते, तसं पुणे शहरला सुद्धा लगभग 3 ग्राउंड आहेत, त्याची काळजी करू नका. 3 ग्राउंड आहेत, तिन्हीचे तिन्ही ग्राउंड हे मेन मुख्यालयाच्या जवळपासच आहे, त्याच्यामुळे कुणालाही कुठल्याही प्रकारची गैरसोय किंवा अडचण होणार नाही किंवा शोधाशोध करायची सुद्धा गरज पडणार नाही. शेजारीच आहेत, त्याच्यामुळे तुमचं जर पोलीस शहरला जर फॉर्म भरला असेल, तुम्हाला येता जाताना तुम्हाला त्रास होत असेल की कुठे सापडत नाही वगैरे, तर तुम्ही फक्त मुख्यालयापाशी जरी आला तर तिथून सुद्धा तुम्हाला गाड्या सुद्धा म्हणजे उपलब्ध होतील तिथे, म्हणजे आपल्या सरकारी गाड्या नाही पण रिक्षा म्हणा, ह्या रिक्षा म्हणायची गरज नाहीये तुम्हाला, साधारणतः जवळपास तुम्ही चालत सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकता. ठीक आहे. आता विचारतं पालघरचं कुणी फॉर्म भरला, पालघरचं सुद्धा आहे. भरपूर जणांनी काय केलेलं माहिती आहे का मित्रांनो, भरपूर जणांनी काय केलेलं आहे की मी ह्याच्या आधी सुद्धा मी व्हिडिओ टाकलेले होते, त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगत होतो की मित्रांनो तुम्ही कोकण साईडला फॉर्म भरा. तर भरपूर जणांनी माझे काही लोक मित्रांनी ते ऐकले, त्यांनी फॉर्म भरलाय काही काही जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यांचं नाव सांगत नाही आता, काय सांगून उपयोग पण नाहीये, तर त्या ठिकाणी 10 ते 15 हजारच फक्त फॉर्म आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांची त्या ठिकाणी सिलेक्शन होण्याची शक्यता दाट आहे, जर ते अभ्यास आणि फिजिकल व्यवस्थित आणि प्रामाणिक करत असतील तर. ठीक आहे. आता बाकीचे चॅनलवाले काय बोलत आहेत त्याबद्दल मी काय सांगू शकत नाही, पण मी एवढंच फक्त सांगू शकतो की म्हणजे मी अंदाज सांगतो बरं का, आतापर्यंत जेवढे पण मी आता 3-4 भरत्यांमध्ये अंदाज दिले ते लगभग बऱ्यापैकी मी अंदाज सांगितलेले आहेत. बाकीच्या चॅनलवाले काय सांगतात मला काय देणं घेणं नाहीये, कारण माझ्या चॅनल मला माझी काय कुठली अकॅडमी वगैरे नाहीये. मला फक्त जस्ट मला असं वाटतं की जे माझे मित्र भरती करत आहेत त्यांना कुठल्या प्रकारचे त्रास होणे म्हणून मी आज जस्ट व्हिडिओ टाकत होतो आणि तो व्हायरल गेले, त्याच्यामुळे सबस्क्रायबर वाढले, बस एवढंच आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढं सांगतो की इलेक्शन जोपर्यंत पूर्ण होत नाही, आचारसंहिता आता संपेल, त्याच्यानंतर इलेक्शन होईल, त्याच्यानंतर निकाल लागेल, त्याच्यानंतर त्यांचं पूर्ण सरकार बसेल किंवा महापौर वगैरे बसेल, त्याच्यानंतर मग ठरवलं जाईल की आता कारण की पोलीस यंत्रणा ही भरपूर ठिकाणी राबत असते, त्या भरपूर ठिकाणी राबत असताना मग कारण की एवढे एवढे प्रमाणात मुलं येणार आहेत म्हणून त्यांचं सगळं मॅनेजमेंट करणं, सगळ्या गोष्टी सेटअप करणं, या सगळ्या गोष्टीसाठी पोलीस यंत्रणा किंवा मनुष्यबळ हीची आवश्यकता असते. तर अशा वेळेस इलेक्शनच्या आतापर्यंत बघा, कधी पण भरतीच्या वेळेस जर इलेक्शन आलं तर त्यावेळेस इलेक्शन झाल्यानंतरच भरती झालेली आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा आपला अंदाजच आहे की इलेक्शन जोपर्यंत पूर्ण प्रक्रिया होत नाही तोपर्यंत होणार नाही. आणि टेन्शन घ्यायची गरज नाहीये. जोपर्यंत तुम्ही टेन्शन घेत आहात समजून जायचं की तुम्ही कुठे ना कुठे आता सुद्धा कमी आहात, कमी जास्त प्रमाणात आहात, तर ते कमी जास्त प्रमाणात तुम्हाला घालवायचं आहे आणि जेवढं होईल तेवढं तुम्हाला त्या गोष्टी कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. ग्राउंड मे बी जानेवारीच्या एंडिंगला किंवा, कारण काय होतं बघा मित्रांनो, फक्त अंदाज सांगतो बरं का, मी म्हणत नाही की मी काही अंतर्यामी किंवा बाबा बिबा तसा कोण नाहीये, पण फक्त तुम्हाला अंदाज सांगतो की इलेक्शनचा पिरियड संपूस तर निकाल वगैरे लागूस तर पहिला जानेवारीचा 1 ते 1.5 आठवडा निघून जाईल. 1 ते 1.5 आठवडा निघून गेल्यानंतर पुढच्या 15 तारखेनंतर कधीही पण निघू शकते भरती. त्याच्यानंतर लगेच आपले 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे, रिपब्लिक डे, त्यासाठी परत आणखी त्यांची प्रॅक्टिस असते, सगळ्या गोष्टी असतात. तर त्याच्यामुळे पण बघा अंदाज लावा, कारण की आपण जनरली आहे सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे, कॉमन गोष्टी आहेत सगळ्या. आपण जनरली आपण म्हणतो कॉमन सेन्स, कॉमन सेन्स, तसं तुम्ही पण बघा या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर बघा जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला सुद्धा ग्राउंड होण्याची चालू होण्याची शक्यता आहे. त्यामुळं 1-1.5 महिना आहे आता सुद्धा, तर बघा विचार करा, लगभग सगळ्यांचे ग्राउंड जे आहेत ते एका आठवड्याभरामध्ये चालू होणार आहेत. असं काही नाही की चला पुणे शहर तर ह्या महिन्यात चालू होईल, पुढचं त्या, फक्त मुंबई वगळता सर्व ठिकाणचे ग्राउंड आणि पेपर हे लगभग सोबतच सुरू होतात. आणि मुंबई वगळता सगळ्या जिल्ह्यांचे पेपर सुद्धा एकाच दिवशी घेतले गेलेले आहेत गेल्या आपण जर भरती जर पाहिली असेल तर. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त कोणता प्रश्न आहे का? नाहीये. ठीक आहे, एक जण फक्त प्रश्न विचारला की सर पुणे पोलीस पॅटर्न कसा असेल? पुणे पोलीसचा पॅटर्न हा कसा आहे की पुणे पोलीसला तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर अशा वेळेस मात्र तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण हे तुमचं पक्क असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरत असाल तर त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरताना तुम्ही आधीच्या 2 ते 3 प्रश्नपत्रिका, म्हणजे 2 ते 3 प्रश्नपत्रिका म्हणजे की 2 ते 3 भरती झालेल्या आहेत त्यांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही जर चाळल्या तर अशा वेळेस लगेच पॅटर्न लक्षात येतो की कोणत्या विषयाला सर्वात जास्त त्यांनी भर दिलेला आहे. तर पुणे शहरचं जर बघायला गेलं तर पुणे शहराला मराठी व्याकरण, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता या आणि विज्ञान थोडंफार प्रमाणात या गोष्टींना ते जास्त भर देतात. त्याच्यामुळं तुम्ही जर पुणे शहर, मुंबई शहरला गेलं तर मुंबई शहरला सुद्धा गणित, मराठी व्याकरण ह्याच ठिकाणी तुम्हाला जास्त प्रमाणात बघायला मिळते. नागपूर गेला, नागपूरला पण सेमच परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरला गेला तर त्या ठिकाणी सेम आहे, नगरला गेला तरी सेम आहे. म्हणजे जे जेवढे जेवढे आपल्या ज्या बिग शहर्स आहेत त्या शहर्समध्ये, म्हणजे एसपीच्या, एसपीचं म्हणत नाही बघा मित्रांनो, सीपीचं म्हणतो, जेवढे पण ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सीपी आहे, कमिशनर आहेत, कमिशनरेट आहेत, त्या त्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी आहे. आणि SP जर म्हणायला गेलं तर SP ला पुणे ग्रामीण जर असेल, पुणे ग्रामीणला सुद्धा मराठी व्याकरण गणितावरती जास्त भर दिला जातो. सोलापूर सारख्या ठिकाणी सुद्धा सगळ्यात जास्त भर हा गणित आणि मराठी व्याकरणाला दिला जातो. त्याच्यामुळं मी तर माझं वैयक्तिक मत असं आहे की मराठी व्याकरण आणि गणित तुम्ही रोजच्या रोज सोडवा आणि मराठी व्याकरण तोंडपाठ करा. तुम्ही जर 2-3 वेळा जर पुस्तक वाचलं तर ते मराठी व्याकरण आपलं तोंडपाठ होतं की कुठलं काय काय अवघड फक्त काय जातं, समास वगैरे जे असतात ते काही प्रमाणात जर सिमिलर वाटतात, त्याच्यामुळे थोडंसं अवघड जातात. त्याच्यामुळं त्या गोष्टी करू नका. थोडक्या थोडक्यामध्ये ज्या होतात आणि जेवढं होईल तेवढे, कारण मराठी व्याकरण एक असा विषय आहे की तुम्हाला चर्चात्मक सोडवणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट जीके जे आहे, जीकेचा प्रश्न जे आहे ते तुम्हाला एकमेकांची चर्चा करणं गरजेचं आहे. एकाला प्रश्न विचारायचा, समजा एखादा प्रश्न आहे असा असा, समजा पृथ्वीला सूर्यकिरणाला किती वेळ लागतात, मग ते प्रश्न जर त्याचं जे ऑप्शन असतात 4 ऑप्शन, त्या 4 पैकी एक ऑप्शन आपल्याला माहिती बरोबर आहे, मग ते 3 ऑप्शन कशामुळे दिलेले आहेत, त्या 3 ऑप्शनवरती सुद्धा चर्चा करणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्या 3 ऑप्शनवरती सुद्धा चर्चा करत असाल की बाबा ह्या प्रश्नाला हे 3 ऑप्शनच का दिलेले आहेत, मग त्या 3 ऑप्शन सुद्धा इंटरलिंक असतात. बघा कधी कधी काय होतं की एखादा प्रश्न असा असतो की त्याचे चारीच्या चारी ऑप्शन आपल्याला वाटतं की बरोबरच आहेत. मग असं का वाटतं, कारण की ते प्रश्न जे असतात ते थोडेसे इंटरलिंक असतात, जे ऑप्शन सुद्धा इंटरलिंक असतात, त्याचे उत्तर सुद्धा इंटरलिंक असतात. त्याच्यामुळं तुम्हाला जर उत्तर जरी बरोबर येत असेल तरी सुद्धा तुम्ही जे बाकीचे 3 ऑप्शन दिलेले आहेत ते 3 ऑप्शन का दिले, ते काय कशाबद्दल आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा एकमेकांना चर्चा करण्याची आवश्यकता आहे आणि गरज आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टी सुद्धा तुम्ही लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या भरतीला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे, कारण की आणि दुसरी गोष्ट की जीके असेल, मराठी व्याकरण असेल, चालू घडामोडी असतील, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही वाचणं गरजेचं आहे, तुमच्या हाताखालनं जाणं गरजेचं आहे आणि तुमची चर्चात्मक अभ्यास होणं सुद्धा तेवढाच गरजेचं आहे. तुम्ही टेलिग्राम भरपूर जणांकडे आहे, नाही नाही तर 90% मुलांकडे टेलिग्राम आहे. तर टेलिग्राममध्ये जेवढे पण प्रश्न सराव येतो त्या प्रश्नाचा सराव पण 100% करा. भरपूर चॅनलला ते त्यांची प्रश्नपत्रिका सुद्धा देतात, त्या प्रश्नपत्रिका सुद्धा घ्या. असं काय नाही की ह्याची वेगळी त्याची, तसं काय नाही. संभाव्य प्रश्नपत्रिका कोणत्याही ठिकाणची असेल तरी सुद्धा तुम्ही सोडवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल, नक्कीच होईल. आणि प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर जेवढे पण प्रश्न तुमचे बरोबर आले ते सगळे प्रश्न तर तुम्हाला माहितीच आहेत, पण जे प्रश्न जेवढे पण तुमचे चुकीचे आलेले आहेत ते सर्व तुम्ही एकदा एका पेजवरती लिहून काढा. लिहून काढण्याच्या वेळी तुमच्याकडे जर म्हणजे वह्या वगैरे काय, तर कोणत्याही तुमच्या झेरॉक्सच्या दुकानामध्ये जाऊन फक्त 100 रुपयाची झेरॉक्सची पानं त्यांना बाइंडिंग करून घ्यायची. बाइंडिंग 100 रुपये त्यांना द्यायचे, बाइंडिंग करून घ्यायचे, म्हणजे 120 रुपयाची 10-20 रुपयाची बाइंडिंग आणि 100 रुपयाचे ते पेपर. असे जर तुम्ही करून आणला तर तो पेपर तुम्हाला जोपर्यंत भरती चालू होईल म्हणजे संपेल तोपर्यंत तुम्हाला ते पुरेल, 100% पुरेल. व्यवस्थित त्याचा वापर केला तर तुम्हाला दुसरी वही घ्यायची सुद्धा गरज नाही. एकाच वहीमध्ये तुम्ही तुमचं मराठी व्याकरण असेल, तुमचं जीके असेल, तुमचे गणित असतील, ते सर्व काही तुम्ही त्या ठिकाणी टोटली सोडवू शकता. त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीचा पण फायदा होईल. आणि नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही वाचायला जाताल तर त्या वाचायची बाकीच्या गोष्टी गरज नाहीये, तुम्ही जेवढं लिहिलेलं आहे तेच तुम्हाला वाचायचंय, कारण बाकीच्या भरपूर गोष्टी तुम्हाला माहितीच आहेत. ठीक आहे, हे आहे अभ्यासाचं पॅटर्न आहे आणि अभ्यासाचा पॅटर्न सुद्धा अशाच प्रकारचा आहे. काळजी घ्या, अभ्यासाकडे आणि फिजिकलकडे लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. काय आणखी अडचण असेल तर तुम्हाला कमेंट करा, आपण 100% त्याचा उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. जय हिंद.